या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत yummy tummy multi cuisine cafe व व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमच्याकडे pizza, burger, Indian main course, Chinese, continental, special Mumbai pav bhaji, nachos, मॉकटेलसह ice cream parlour व व्हेज रेस्टॉरंट. आमची वैशिष्ट्य: होम डिलिव्हरी देणारे येवल्यातील एकमेव रेस्टॉरंट, मुंबई येथील फाईव्ह स्टार हॉटेलमधील तज्ज्ञ शेफ, फॅमिली फंक्शनसाठी पार्टी हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. Yummy tummy restaurant, Kotamgaon road, Ajay गादी भंडार शेजारी, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांच्या जयंती उत्सवासंदर्भात. येवल्यात हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देखील देण्यात आल्या. हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांची तारखेप्रमाणे होणारी जयंती देशभरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर येवल्यातील महाराणा प्रताप चौक या ठिकाणी अर्धाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून व फटाके फोडून जयंती उत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. एकीकडे देशावर युद्धाचे ढग असताना शूरवीर महाराणा प्रताप यांची जयंती देशभरात साजरी करण्यात येत आहे. या जयंती उत्सव प्रसंगी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हिंदू सूर्य महाराणा प्रताप की जय. हिंदू
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.